आज आपण बघणार आहोत को ॲप्लिकंट लॉटरी लागल्याच्या नंतर कसे ॲड करायचे. पहिले तुम्ही booking.cidcohomes.com वर येऊन लॉग इन करून घ्यायचे. लॉग इन केल्याच्या नंतर तुम्हाला इथे LOI दिसेल, लेटर ऑफ इंटेंट, आणि माय प्रोफाईलला जाऊन अदर रिक्वेस्ट, इकडे लेफ्ट साईडला अदर रिक्वेस्टमध्ये तुम्ही जर आधी को ॲप्लिकंट ॲड केलेला नसेल तर तुम्हाला हा टॅब दिसेल, हा ओपन करायचा. जर तुम्ही मॅरिड असाल तर तुमच्या वाईफला तुम्ही को ॲप्लिकंट म्हणून ॲड करू शकता, किंवा इफ तुम्ही सिंगल असाल तर तुमच्या मदरला को ॲप्लिकंट म्हणून ॲड करावा लागेल. सो को ॲप्लिकंटचे KYC details, आधार कार्ड हे टाकायचे त्या व्यक्तीचे. एकदा क्रॉस चेक करून घ्यायचे टाकलेले आधार कार्ड नंबर हे बरोबर आहे की नाही. चेकबॉक्स टिक करून नेक्स्ट करायचे. Then त्या आधार कार्डच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक OTP येईल कन्फर्मेशनसाठी, तो इथे एंटर करायचा. तो व्हेरीफाय केल्यानंतर आपल्याला त्या व्यक्तीचे पॅन कार्ड सुद्धा इथे ऍड करायचे आहे. सो त्यांचे पॅन कार्ड नंबर हे टाकून घ्यायचे.
हे दोन्ही ऍड केल्यानंतर त्या व्यक्तीचे रिलेटेड डॉक्युमेंट्स जे पण असतील ते आपल्याला ऍड करावे लागतील. जसं की को ॲप्लिकंटचे प्रोफाईल इमेज म्हणजे फोटो, आधार कार्डचा फोटो आणि पॅन कार्डचा फोटो. ते इथं अपलोड सेक्शन दिलेला आहे त्यांनी, तो इथे क्लिक करायचा. तुम्ही इथे याल. इथे आल्यानंतर खाली स्क्रोल केल्यावर तुम्हाला हे तीन नवीन टॅब्स दिसतील, co applicant profile image, Aadhaar card को ॲप्लिकंटचा आणि मग इथे येऊन तुम्हाला को ॲप्लिकंटचे profile photo up to 2 MB आणि JPG आणि PNG फॉर्मॅटमध्ये असला पाहिजे, तो अपलोड इथे करायचा. सो इथे माझा JPG आहे, तो मी ओके करून अपलोड केला आहे आणि हा सक्सेसफुली अपलोड झालेला आहे. हा सेव्ह करायचा आणि फोटो 90 दिवसापेक्षा जास्त जुना नको आहे. फोटो अपलोड केल्यानंतर को अप्लिकंटचे आधार कार्ड JPG, PNG किंवा PDF फॉर्मॅटमध्ये ते पण सही साईन करून अपलोड करायचा. आधार कार्डचे दोन्ही बाजू, फ्रंट आणि बॅक, ही दोन्ही अपलोड झालेली पाहिजे. ते अपलोड केल्यानंतर आपल्याला पॅन कार्ड पण सही सोबत अपलोड करायचे आहे. आता हे अपलोड केल्यानंतर सर्व तुम्ही बघू शकता, व्हेरिफिकेशन इन प्रोसेस आहे. ते सगळं व्हेरीफाईड करतील सिडकोवाले, त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यावर अपडेट येईल आणि मग कन्फर्मेशन लेटर येईल. तर इथे प्लीज एक्नॉलेज करून प्रोसीड टू कंप्लीट करायचे.
इथे तुम्हाला दिसतील तुम्ही कोणते कोणते डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत आणि ते व्हेरीफाईड झालेले की नाही. झाल्यानंतर अशी टिकमार्क येईल. Thank you.